तर आपण आज टेबल क्लॉथसाठी हे जे पीस बनवून घेतलेले आहेत, हे हा पीस कसा बनवायचा आहे, हा चौकोन, हे असे चौकोन आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर ते कसं बनवायचे ते मी आज दाखवणार आहे बनवून. तर त्याच्यासाठी मी एक पिवळा कलरची लोकर आहे आणि एक पांढऱ्या कलरची आहे, दोन कलरच्या लोकर घेतलेल्या आहेत. एक ओसवाल कंपनीची लोकर आहे, ही सॉफ्ट आहे लोकर अशी छान. तर मी बनवायला स्टार्ट करते. आधी आपल्याला एक मॅजिक रिंग बनवायचं आहे, मॅजिक रिंग, आणि त्याला मग डबल क्रोशाने खांब बनवायचे. तर मी आधी दोन साखळ्या घेते, दोन साखळ्या झाल्यावर एक डबल क्रोशा, परत एक डबल क्रोशा, म्हणजे असे तीन डबल क्रोशा घेतले की दोन साखळ्या बनवायच्या. एक, दोन, दोन साखळ्या, तीन डबल क्रोशा आहे, परत तीन डबल क्रोशा आहे आणि दोन साखळ्या करायच्या. हा दुसरा आणि हा तिसरा डबल क्रोशा. हे येलो कलरचे झाले, हे तीन डबल क्रोशा आहे, दोन साखळ्या आणि तीन डबल क्रोशा आहे, हे पिवळ्या कलरचे झाले. आता ह्याला आपण पांढरा कलर जोडायचा आहे. तर पांढरा कलर आपण ह्याला जोडून घेतलाय. आता ह्याची एक साखळी बनवूया आणि परत ह्या मॅजिक रिंगमधून आपल्याला तीन डबल क्रोशा आहे, ह्या व्हाईट कलरचे पण तीन डबल क्रोशा घ्यायचे आहेत आणि दोन साखळ्या, परत तीन डबल क्रोशा आहे. असे आपल्याला हे चार चार कोन तयार करायचे आहेत. मॅजिक रिंग कशी बनवायची ते बघायचं असेल तर मागच्या मागच्या व्हिडिओमध्ये मी बनवून दाखवलेली आहे, ते तुम्ही जाऊन बघू शकता व्हिडिओमध्ये. आता ही मॅजिक रिंग आपण हे असं घट्ट करून घेऊ आणि मग ह्याला आता इथे जोडून घेऊ. आता हा व्हाईट कलर सोडून आपल्याला येलो कलरशी जोडायचं, परत येलो कलर जोडून घ्यायचा.
येलो कलर जोडून घेतला की आपल्याला परत, कारण ह्याच याची एक साखळी होते ना, जोड आपण जिथं जोडतोय तिथं एक साखळी बनते आणि मग परत एक साखळी घ्यायची आणि ह्याला इथे जोडून टाकायचं, स्लिप स्टिच देऊन जोडायचं. आता हे जोडलं, आपले चार कोन तयार झाले. या येलो कलरचे दोन झालेत आणि व्हाईट कलरचे दोन झालेत. तर हे आपले चार कोन तयार झालेले आहेत ना, तर त्याच्यात आता आपल्याला खांब परत घ्यायचे. हे जे खिडक्या आहेत ह्या खिडक्यांमधून आपल्याला खांब तयार करायचे. आधी तीन साखळ्या घेऊ, दोन तीन, आणि हे ह्या खिडकीतूनच आपल्याला तीन डबल क्रोशा तयार करायचे. ते तीन साखळ्याचं एक डबल क्रोशा धरायचे आणि हा अजून एक दोन तीन डबल क्रोशा हे झाले. तीन डबल क्रोशा झाले की आपल्याला परत एक साखळी घेऊन ह्या खिडकीतून आपल्याला तीन डबल क्रोशा करून घ्यायचे, दोन आणि तीन. हे तीन डबल क्रोशा झाले की आपल्याला दोन साखळ्या घ्यायच्या. दोन साखळ्या परत तीन डबल क्रोशा त्याच खिडकीमधून घ्यायचे. हे तीन तीन डबल क्रोशा, दोन खा दोन साखळ्या तीन डबल क्रोशा असं झालं. आता परत एक साखळी घेऊन पुढच्या खिडकीमध्ये आपल्याला एक साखळी घ्यायची आणि ह्या ह्या खिडकीमध्ये तीन डबल क्रोशा. आता हे तीन डबल क्रोशा, परत दोन साखळ्या आणि आता पुढे दोनच डबल क्रोशा घ्यायचे, तीन नाही घ्यायचे. एकदा तीन एकदा दोन. दोन का घ्यायचे तर आपल्याला आता इथे सलग विणायचं आहे. हे जे आपण विणले, हे जे सलग विणत गेलेलो आहे तसं आता इकडच्या बाजूने आपल्याला सलग विणत जायचंय. म्हणजे फक्त खांब करायचे आहेत, खिडक्या ह्याच्यामध्ये नाही करायच्यात. इकडे कसा इकडे खांब आणि खिडक्या केलेल्या आहेत तशा इकडे नाही करायच्यात ना, म्हणून आपल्याला इथं सल सलग विणायचं आहे. तर इथे इकडे तीन डबल क्रोशा घेतलेत, इकडे दोन घेतलेत आणि ह्या तीन खांबावर तीन खांब तयार करायचे.
एक, दोन आणि तीन. हे तीन खांबावर तीन खांब तयार केले. आता परत ह्या खिडकीमध्ये आपल्याला दोन डबल क्रोशे, दोन खांब तयार करायचे डबल क्रोशाचे आणि दोन साखळ्या, परत तीन खांब, सॉरी दोन खांब, परत दोन खांब तयार केले. दोन दोन खांब तयार केलेत आपण. इकडे दोन, परत दोन साखळ्या, परत दोन खांब आणि इथे ह्या तीन खांबावर तीन खांब तयार करायचे. ह्या तीन खांबावर तीन खांब आणि ह्या खिडकीमध्ये आपल्याला दोन डबल क्रोशाचे खांब करायचे आणि दोन साखळ्या आणि स्लिप स्टिच. तर असं चौकोन होईल बघा छोटा. आता ह्याच्यावरती आपल्याला परत विणत जायचं. तर परत ह्या खिडकीमधून खांब तयार करायचे, ह्या ह्या अशा खिडक्यांमधून, आणि इकडे सरळ विणत जायचं. तर ह्या खिडकीतून आपल्याला परत तीन डबल क्रोशे करायचे. आधी एक तीन साखळ्या, तीन साखळ्या झाल्यावर परत दोन डबल क्रोशे करायचे, म्हणजे ती साखळी मिळून आपल्याला तीन डबल क्रोशे होतात, तीन खांब. हे झाले तीन. आता परत एक साखळी, एक साखळी, परत इथं तीन डबल क्रोशे, तीन डबल क्रोशे, परत एक साखळी, परत ह्या खिडकीतून तीन डबल क्रोशे, तीन डबल क्रोशे झाले, दोन साखळ्या, परत तीन डबल क्रोशे. आता एक साखळी, आता ह्या खिडकीतून तीन डबल क्रोशे, हे तीन डबल क्रोशे झाले. परत आता एक साखळी, एक साखळी आणि ह्या खिडकीतून आपल्याला तीन डबल क्रोशे करायचे. आता हे तीन डबल क्रोशे झाले की आपल्याला आता इकडे व्हाईट कलरचं जो-, जोड जोडून द्यायचं आहे. व्हाईट कलर लावायचा आपल्याला इकडे. मग आता हा येलो कलर ठेवायचा आणि हा व्हाईट कलर लावायचा. एक साखळी घेतली, परत आपल्याला ह्याच्यातून ह्याच खिडकीतून दोन डबल क्रोशे घ्यायचे. दोन डबल क्रोशे झाले की हा आपल्याला पिवळा धागा हा आपल्या सोबतच घेऊन जायचा आहे, हा इकडे असा. आता हे दोन डबल क्रोशे आहे आणि ह्या खांबावर खांब, प्रत्येक खांबावर एक खांब करत चालायचा आहे. आता खिडकीमध्ये दोन, दोन डबल क्रोशे, परत दोन खांब, सॉरी दोन साखळ्या, दोन साखळ्या, परत दोन डबल क्रोशेचे दोन खांब. हे असे खांबावर खांब, परत आता इकडे खांबावर खांब द्यायचे. आणि हा येलो कलरची लोकर आहे, हे असेच आपल्याला ह्याच्यामध्येच विणत विणत जायचंय, सोबत घेऊन जायचे ते परत आपल्याला इकडे जॉईन करायला.
आता इथे दोन डबल क्रोशाचे खांब, दोन साखळ्या आणि एक स्लिप स्टिच. आता इकडे आपल्याला परत येलो कलर जोडायचा. तीन साखळ्या, त्याच खिडकीतून पुन्हा डबल क्रोशा दोन, म्हणजे मिळून तीन झाले. एक साखळी, हे दोन डबल क्रोशा मिळून तीन खांब झाले. आता परत एक साखळी आणि ह्या बाजूच्या खिडकीमधून तीन डबल क्रोशा. हा व्हाईट कलरचा लोकर आहे, असंच आपल्याला बरोबर घेऊन जायचं आहे त्याच्यासोबत विणत विणत. परत एक साखळी, तीन डबल क्रोशा. आता हे जे खांब खिडक्या खांब खिडक्या इथपर्यंत यायचंय परत, तर मी तुम्हाला हे करून दाखवते. आता मी हे इथपर्यंत केलेले. आता हे सलग खांबावर खांब घ्यायचे. आता इथं आपल्याला हे तीन खांब घेतले, दोन साखळ्या घेऊन परत दोन खांब, दोनच खांब घ्यायचेत आपल्याला, दोन साखळ्या आणि दोन खांब, कारण दोन खांबाच्या पुढे आपल्याला सलग विणायचंय, सलग खांब तयार करायचे आहेत, आपल्याला खिडक्या घ्यायच्या नाहीयेत, म्हणून इथं दोन खांब आणि ह्याच्यामध्ये एक खा खांबावर खांब, हा क्रोशावर क्रोशा तयार करायचे आपल्याला इथे. आता मी हे सगळं तुम्हाला करून दाखवते. हे इथपर्यंत आलं की इथे दोन दोन क्रोशा, दोन डबल क्रोशा, दोन साखळ्या, परत दोन डबल क्रोशा आणि खांबावर खांब, क्रोशावर क्रोशा, हे सगळं करून दाखवते मी तुम्हाला. मी हे सगळं खांबावर खांब घेऊन दाखवले तुम्हाला. आता ह्याच्यावर खिडक्यावर खिडक्या घ्यायच्या. आता सुरुवातीला तीन साखळ्या, याच खिडकीमधून आपल्याला तीन डबल क्रोशा करायचे, म्हणजे एक साखळी आणि दोन डबल क्रोशा, हे झाले तीन डबल क्रोशा. परत एक साखळी, या खिडकीमधून तीन डबल क्रोशा, असं करत हे पूर्ण खिडक्या खांबाचं मी तुम्हाला करून दाखवते.
तर प्रत्येक ह्याच्यामध्ये एक साखळी तीन तीन डबल क्रोशा आहे, एक साखळी तीन डबल क्रोशा आहे, परत इथे तीन डबल क्रोशा आहे, दोन साखळ्या, हे जे कॉर्नरला दोन साखळ्या आणि तीन डबल क्रोशा येणार. प्रत्येक खिडकीमध्ये इकडे एक साखळी आणि तीन डबल क्रोशा आहे. तर हे मी तुम्हाला बनवून दाखवते. आता मी हे सगळं पूर्ण करून दाखवले तुम्हाला. हे खिडक्या हे खिडक्या करताना इथे एक साखळी आणि इथे ह्या कॉर्नरला तीन खांब दोन साखळ्या, इथं तीन खांब एक साखळी आणि इकडे खांबावर खांब तयार करत जायचे. हे असं झालंय या आधीच्या प्रमाणे सेम सेम. हे असे पीस करून हे असा मोठा टोब टेबल क्लॉथ आपण बनवू शकतो. तर अशाच नवीन वेगवेगळ्या व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.